लवकरच मविआ फुटणार, जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत शेलारांचा दावा. विधानसभेत महायुतीचंच सरकार येणार, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत शेलारांचा दावा. बांगलादेशात ठरवून हिंदूंची लूटमार, बांगलादेशातील हिंसाचाराचा व्हिडिओ आला समोर. बांगलादेशातील भारतीय सुरक्षित, भारताची बांगलादेशातील घडामोडींवर करडी नजर, राज्यसभेत परराष्ट्रमंत्री जयशंकर यांची माहिती. जरांगेंचं तारीख पे तारीख सुरूच, पुढचा निर्णय एकोणतीस ऑगस्टला घेणार, जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. विधानसभेच्या तयारीला लागा, फडणवीसांचं मराठवाड्यातील आमदारांना आदेश. आंदोलन मराठ्यांचं, माणसं पवारांची, मनसे नेता संदीप देशपांडे यांचा आरोप. सोमवारी धाराशिवमध्ये राज यांच्या हॉटेलबाहेर मराठ्यांची घोषणाबाजी. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा अंतिम फेरीत, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रानं गाठलं अंतिम फेरी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगाट उपांत्य फेरीत, भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट उपांत्य फेरीत.